दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद आनंद आनंद
आमचे आधारस्तंभ, खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल the Vita Merchants Cooperative Bank Limited Vita, संचालक मंडळ, सेवक वर्ग व विटा बँक परिवार. भाऊ गेले आणि टेंभूचा कॅनॉल ही कोरडा पडला. आभाळा एवढं दुःख बाजूला सारून सुहास भैयांनी केला अधिकाऱ्यांना फोन. भाऊ गेले. खानापूर आटपाडीचे सर्वांचे लाडके आमदार व हाकेला धावणारे आमदार म्हणून ज्यांची नावाची ख्याती होती असे आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या अचानक झालेल्या निधनामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघात शोककळा पसरली आहे. असे असताना भाऊंनी ज्या कामासाठी आपले आयुष्य वेचून घेतले तो टेंभूचा कॅनॉल हे कोरडा पडल्याचे दिसून आले. झाले असे की भाऊंच्या एका कार्यकर्त्याने फेसबुकवर टेंभूचा कॅनॉल कोरडा पडल्याचे लिहिले होते. आमदार भाऊंच्या घरावर एवढा दुःखाचा प्रसंग असतानाही सुहास बाबर यांनी स्वतः फोन करून टेंभूच्या अधिकाऱ्यांना टेंभू कॅनॉल कोरडा पडल्याचे सांगितले. त्यावर अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन ज्याने फेसबुकवर लिहिले होते त्यास पाणी एक ते दोन दिवसात चालू होईल अशी माहिती दिली. त्यामुळे आपलं आभाळा एवढं दुःख बाजूला सारून जनसेवा हीच ईश्वरसेवा असल्याचे सिद्ध केले आहे.